जर कोणी आमच्या वाटेला जात असेल आणि दादागिरी करत असेल तर ती खपवून घेणार नाही, असा इशारा माजी मंत्री आमदार ॲडव्होकेट yashomatithakur यांनी विरोधकांना आणि प्रशासनाला दिलाय. amravati त काँग्रेस आदिवासी समितीच्या वतीने आयोजित केलेल्या सत्कार कार्यक्रमात आपल्या भाषणातून माजी मंत्री yashomatithakur कडाडल्याचे दिसून आले. amravati जिल्ह्यात एका कार्यालय अडवून ठेवले होते. वास्तविक जिल्ह्यातून जनतेमधून निवडून गेलेले नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखडे यांचा सदर ठिकाणी हक्क असताना केवळ अडवणूक करायची म्हणून संबंधित खासदाराने अडवणूक केली होती. मात्र त्या ठिकाणी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आपला हक्क मिळवला आहे, असेही यावेळी स्पष्ट.
पक्ष संघटनेला आम्ही नेहमीच मातृस्थानी मानले आहे. काँग्रेसला आम्ही आई मानतो, त्यामुळे काँग्रेस वाढविण्यासाठी आणि अधिक मजबूत करण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्नशील राहू. या दरम्यान जर कोणी आमच्या वाटेला जात असेल आणि दादागिरी करत असेल तर ती खपवून घेणार नाही, असा सज्जड इशारा माजी मंत्री आमदार ॲडव्होकेट yashomatithakur यांनी दिला. काँग्रेस आदिवासी समितीच्या वतीने करण्यात आलेल्या सत्काराप्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी काँग्रेसचे amravati चे आमदार बळवंत वानखडे, गडचिरोली चिमूरचे आमदार नामदेव किरसान, आमदार गोपाळ पाडवी यांच्या सत्कारानिमित्त amravati जिल्ह्यात आदिवासी काँग्रेस समितीच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. amravati जिल्ह्यातील आदिवासी बांधवांनी नेहमीच काँग्रेसला साथ दिली आहे. मोघे काका यांनी काँग्रेससाठी नेहमीच मदत केली आहे. त्यांचे आणि आमचे वडील माजी आमदार दिवंगत भैयासाहेब ठाकूर यांचे खूप जिव्हाळ्याचे संबंध होते. आमच्या जडणघडणीतही त्यांचा मोठा हातभार आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी नेहमीच आदिवासी बांधवांसाठी त्यांच्या विकासासाठी प्रयत्न केले आहे, असे मत ॲडव्होकेट yashomatithakur यांनी आपल्या भाषणातून स्पष्ट केले.